जय जयशिवरा मित्रांनो मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले आहेत आणि अशा प्रकारे अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीच्या पीक कर्जाच्या वसुलीला एक वर्षासाठी स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे तर मित्रांनो हाच निर्णय कोणत्या तालु तालुक्यासाठी लागू राहील काय निर्णय घेण्यात आलेला आहे हे सविस्तर आपण या जी आरच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत mm -hmm. मित्रांनो राज्यामध्ये सन दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून राज्यातील नुकसानग्रस्त तालुक्यामध्ये अनेक सवलती जाहीर करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती ज्याच्यामध्ये महत्वाच्या अशा दोन सवलती देखील होत्या त्या म्हणजे सहकारी कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती एक वर्षासाठी आणि याच अनुषंगानं सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहकार विभागाच्या माध्यमातून एक परिपत्रक निर्गमित करून राज्यातील जे शेतकरी अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या सहकारी कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला एक वर्षासाठी स्थगिती देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि अशा शेतकऱ्यांच्या या जे काही बाधित तालुक्या आहेत अशा सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत पीक कर्जाचं मध्यम मुदत पीक कर्जामध्ये रुपांतरण करणं याचबरोबर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देणं अशा प्रकारचे निर्णय लागू करण्यासाठी राज्यस्तरीय बँकर समितीला निर्देश देण्यात आलेले आहेत मित्रांनो आता हा निर्णय घेण्यात आल्यानंतर हा निर्णय कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना लागू होणार हा देखील या ठिकाणी प्रश्न असणार आहे आणि याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जीआर आर नुसार राज्यामध्ये नुकसानग्रस्त बाधित झालेले तालुके ज्याच्यामध्ये पूर्णता बाधित आणि औषधाबाधित अशा प्रकारे वर्गीकरण करण्यात आलेले आहेत याच्यामध्ये देखील आपण पाहू शकता एकोणतीस जिल्ह्यामधील हे तालुके आहेत पालघर पालघरमधील चार तालुके नाशिक जिल्ह्यामधील पंधरा तालुके पूर्णता बाधित आणि औषधाबाधित आहेत धुळे जिल्ह्यातील अंशताबाधित मध्ये तीन तालुके आहेत जळगावमधील तेरा तालुके अहिल्यानगरमधील चौदा तालुक्याचा याच्यामध्ये समावेश आहे तर पुणे जिल्ह्यातील दोन तालुके सोलापूरमधील अकरा तालुके सांगली जिल्ह्यातून दहा तालुके सातारा जिल्ह्यातील आठ तालुक्याचा याच्यामध्ये समावेश आहे तर कोल्हापूर जिल्ह्यातील आठ तालुके छत्रपती at संभाजीनगर जिल्ह्यातून नऊ तालुक्याचा जालना जिल्ह्यातील आठ तालुक्याचा बीड जिल्ह्यातील अकरा तर लातूर जिल्ह्यातील दहा तालुक्याचा याच्यामध्ये समावेश आहे धाराशिव जिल्ह्यातील आठही तालुक्याचा याच्या अंतर्गत समावेश आहे नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुके परभणी जिल्ह्यातील नऊ तालुके हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुके बुलढाणा जिल्ह्यातील तेरा तर अमरावती जिल्ह्यामधील चौदा तालुक्याचा याच्यामध्ये समावेश आहे अकोला जिल्ह्यातील सात वाशिम जिल्ह्यातील सहा यवतमाळ जिल्ह्यातील सोळा वर्धा जिल्ह्यामधील आठ नागपूर जिल्ह्यामधील तेरा भंडारा सात तर गोंदिया जिल्ह्यामधील आठ तालुक्याचा याच्या अंतर्गत समावेश आहे चंद्रपूर जिल्ह्यामधील चौदा आणि गडचिरोली जिल्ह्यामधील बारा असे एकूण एकोणतीस जिल्ह्यामधील दोनशे एक्कावन्न पूर्णता बाधित आणि एकतीस अंशताबाधित अशा दोनशे ब्याऐंशी तालुक्याचा याच्या अंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे आणि अशा या दोनशे ब्याऐंशी तालुक्यामधील जे काही गावं आहेत अशा गावातील शेतकऱ्यांना या सवलती लागू राहणार आहेत ज्याच्यामुळे आता एक वर्षासाठी शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची वसुली करण्यासाठी बँकांना मनाई करण्यात आलेली आहे बँकांकडे जी आर नाही अशा प्रकारे सांगितलं जात होतं आणि याच पार्श्वभूमीवरती हा जी आर अतिशय महत्वाचा असा ठरू शकतो तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्वाची अशी माहिती होती जी आपण नक्की उपयोग पडेल असे आशा करतो हा जी आर आपण महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन या संकेतस्थळावरती पाहू शकता याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल धन्यवाद